आरक्षण हा डिक्लेअर झालेला आहे आणि निवडणुकीचा बिगुल पण वाजलेला आहे आणि तसं तुमचे वर्क पण सुरू झालेलं आहे. काय सांगाल, कोणत्या प्रभागामध्ये काय आरक्षण निघालं आहे, किती सीट्स आहेत आणि कशा पद्धतीचं नियोजन होणार आहे?
आपला बेसा पिपळा नगरपंचायतमध्ये एकूण 17 प्रभाग आहेत. प्रति प्रभाग एक सदस्य याप्रमाणे ही निवडणूक होणार आहे आणि यामध्ये एक अनुसूचित जातीकरिता 3 सीट रिझर्व आहेत, अनुसूचित जमातीकरिता 1 सीट रिझर्व आहे आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी 5 सीट्स आणि ज्या अनरिझर्वड आहेत म्हणजे ज्यात सर्वसाधारण आहेत त्या 8 अशा एकूण 17 सीट आहेत. त्यापैकी 9 ज्या सीट्स आहेत त्या महिलांकरिता राखीव होणार आहेत. त्या 9मध्ये SCपैकी 2 म्हणजे अनुसूचित जातीपैकी 2 जे प्रभाग आहेत ते महिलांकरिता राखीव होणार आहेत आणि ST म्हणजे अनुसूचित जमातीपैकी एक जी एक सीट होती ती महिलांकरिता राखीव झालेली आहे. नागरिकांच्या मागास प्रवर्गापैकी 5पैकी 3 ज्या सीट्स आहेत त्या महिलांकरिता राखीव झालेल्या आहेत आणि उर्वरित जे आहेत सर्वसाधारण त्यापैकी 3 ज्या सीट्स आहेत त्या महिलांकरिता आपण राखीव केलेल्या आहेत कालच्या आरक्षण सोडतीमध्ये.
कालचा जो सदस्यांचं आरक्षण काढण्यात कशा पद्धतीने काढण्यात आलेलं आहे?
ती सोडत पद्धतीने काढल्या. त्यामध्ये पीठासीन अधिकारी म्हणून आपल्याला सन्माननीय वंदना सौरंगपते मॅडम, उपविभागीय अधिकारी नागपूर ग्रामीण ह्या पीठासीन अधिकारी म्हणून लाभलेल्या होत्या. त्या अंतर्गत आपण पारदर्शी पद्धतीने आणि शासनाच्या म्हणजे निवडणूक आयोगाच्या गाईडलाईन्सप्रमाणे आपण ती सोडत आपण काढलेली आहे आणि त्याकरिता एक 101 लोकांचा जो समूह विविध पक्ष नागरिकांचा उपस्थित होता.
तर आता जे इलेक्शनची वोटिंग लिस्ट लागलेली आहे त्यामध्ये किती दिवसाचा टाईम पिरियड आहे, त्याच्यावरती काही करेक्शन वगैरे करण्यासाठी असं काय?
इलेक्शन
लिस्ट, कोणती लिस्ट ही ग्राह्य धरल्या जाणार आहे?
ही 1 जुलै 2025ला जी पब्लिश लिस्ट होती विधानसभेची ती आपल्याला कन्सिडर केल्या जात आहे आणि त्यामध्ये आता 17 प्रभागात आम्ही त्याची विभागणी करून आम्ही ती आता आज पब्लिश केलेली आहे. 13 तारखेपर्यंत यावर ऑब्जेक्शन्स घेता येतील. ज्यांचे म्हणजे या प्रभागात नाव आले पण ते त्या प्रभागात राहत नसतील तर त्यांना ते दुसऱ्या प्रभागामध्ये शिफ्ट करून घेण्यासाठी एक अप्लिकेशन आपल्याकडे नगरपंचायतला करावी लागेल, व्हॅलिड प्रूफ जोडून, म्हणजे ते मग आम्ही तिथे जाऊन व्हेरिफिकेशन करून आपण ते शिफ्ट करू शकणार आहे. तर तेवढं आपण 13 तारखेपर्यंत याच्यासाठी टाईम दिलेला आहे.